श्री स्वामी समर्थ. मंडळी नमस्कार. आजपासून शारदीय नवरात्र उत्सव आरंभ झालेला आहे. सर्वप्रथम सर्वांना शारदीय नवरात्र उत्सवानिमित्त हार्दिक शुभेच्छा. हा व्हिडिओ बनवण्यामागचं मुख्य कारण असं आहे, विविध प्रकारच्या शंका, विविध प्रकारचे प्रश्न नवरात्र उत्सवानिमित्त विचारण्यात येत आहेत. म्हणून आज या व्हिडिओच्या माध्यमातून सर्व प्रकारच्या शंका, सर्व प्रकारचे प्रश्न याचे उत्तर आपल्याला पाहायला मिळतील. म्हणून अगदी शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की पहा. प्रश्न क्रमांक एक, घटस्थापना होण्यापूर्वी घरामध्ये सोयर, सुतक, विटाळ अशी अडचण झाली आणि या कारणामुळे घटस्थापना किंवा नवरात्र उत्सवातील काही दिवस आपल्या हातून जात असतील तर मधल्या कालावधीमध्ये घटस्थापना करता येते का? तर उत्तर आहे हो, कारण याचा विशेष विकल्प पंचांगामध्ये किंवा शास्त्रामध्ये दिलेला आहे. सप्तरात्रोत्सव, पंचरात्रोत्सव, त्रिरात्रोत्सव, द्विरात्रोत्सव, तृतीया, पंचमी, सप्तमी, अष्टमी या दिवशी आपण घटस्थापना करू शकता. प्रश्न क्रमांक दोन, प्रकृती, वयोमान किंवा अस्वस्थता या कारणामुळे नवरात्रातील उपवास रोज करणे शक्य नसेल तर उपवास कसा करावा? अशा वेळेला बसता उठता आपण उपवास करू शकता. म्हणजे घटस्थापनेचा पहिला दिवस आणि अष्टमीचा दिवस या दिवशी आपण उपवास करू शकता आणि भक्तिभावाने जगदंबेची उपासना करू शकता. कारण उपासापेक्षा उपासनेला विशेष महत्त्व दिलेलं आहे. म्हणून आपल्या स्वतःच्या जीवाला त्रास होईल असं काही करू नये, कारण ते आपल्या जगदंबेला सुद्धा आवडणार नाही. प्रश्न क्रमांक तीन, देवीची घटस्थापना झाल्यावर बाकीच्या देवांची नित्यपूजा करावी का किंवा देवीची पूजा कशी करावी? घटस्थापना झाल्यावर जगदंबा एकटीच सिंहासनावर विराजमान झालेली असते, म्हणून बाकीच्या देवांची पूजा करण्यास काहीच हरकत नाही. विविध प्रकारे आपण देवीची पूजा करू शकता. म्हणजेच देवीला स्पर्श न करता किंवा देवीची मूर्ती, टाक, घट न हलवता फुलाने उपचार करून श्रीसुक्ताने आपण देवीला अभिषेक करू शकता, देवीची भक्तिभावाने पूजा करू शकता. तसेच बाकीच्या देवांना आपण ताम्हणामध्ये नेहमीप्रमाणे काढून त्यांची व्यवस्थित पूजा करून त्यांना आपण जागेवर ठेवू शकता. प्रश्न क्रमांक चार, घटस्थापना झाल्यावर जो नंदादीप लावला जातो तो नंदादीप मातीपासनं बनलेला असावा किंवा पितळेचा असावा, असा पण प्रश्न अनेक लोकांचा येतो किंवा त्याच्यामध्ये वात घातली जाते ती कशी असावी. तर विशेष करून पितळाच्या धातूचा दिवा असेल तर तो अगदी योग्य आहे. तसेच दिव्यामध्ये आपण जी वात लावतो शक्यतो ती वात एक वीतपेक्षा जास्त मोठी असावी आणि तो दिवा लावण्यापूर्वी ती वात कुंकवाने आपण लाल रंगून आपण दिव्यामध्ये लावावी.
तसेच अनेकांचा हाही प्रश्न येत आहे, नकळत किंवा हलगर्जीपणामुळे दिव्यातील तेल कमी झाल्यामुळे, काजळी आल्यामुळे दिवा जर विझला तर त्यामुळे आमच्यावर काही अरिष्ट येईल का? असं चुकून आपल्याकडून झालं तर आपल्यावर कोणत्याही प्रकारचं अरिष्ट येणार नाही. सर्वप्रथम आपण आपल्या जगदंबेची भक्तिभावाने क्षमा प्रार्थना करावी आणि शक्य असेल तर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः एकशे आठ वेळाला जप करावा किंवा विष्णू सहस्रनाम श्रवण किंवा पठन करावे. हे केल्याने आपल्यावर कोणत्याही प्रकारचे अरिष्ट विघ्न येणार नाही. प्रश्न क्रमांक पाच, नवरात्रीच्या कालावधीमध्ये देवीची कोणती उपासना करावी जी देवीला विशेष प्रिय आहे? खरं तर देवीची भक्तिभावाने आपण कोणती जरी उपासना केली, सात्विक उपासना, ती देवीला प्रिय आहे. आपल्याला शक्य असेल तर श्रीसुक्ताचे यथाशक्ती पाठ करावे, दुर्गा स्तोत्र पठण किंवा श्रवण करावं, दुर्गा सप्तशती म्हणजेच देवी चरित्र, देवी महात्म्य हे विशेष देवीला प्रिय आहे. शक्य असेल तर आपण विविध प्रकारचे स्तोत्र आहेत जे देवीचे आपण श्रवण किंवा वाचन करू शकता. काहीच शक्य नसेल तर रोज आपण सर्वमंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते या मंत्राचा कमीत कमी एकशे आठ वेळा जप करावा. भक्तिभावाने जगदंबेला चांगला उत्तम प्रकारे पायसाचा नैवेद्य करून दाखवावा. जसं आपल्याला शक्य होईल त्याप्रमाणे आपण देवीची यथाभक्ती यथाशक्ती सेवा करावी आणि आपल्या जीवनातील कष्ट दुःख हे दूर होण्यासाठी देवीची भक्तिभावाने आपण प्रार्थना करावी. घटस्थापना झाल्यावर देवी प्रत्यक्ष स्वरूपाने आपल्या घरामध्ये विराजमान झालेली असते, म्हणून घरामध्ये भांडणं, कटकटी, वादविवाद हे आपण कटाक्षाने टाळावेत. तसेच जगदंबेची भक्तिभावाने यथाशक्ती आपण पूजा करावी. नक्कीच जगदंबेची कृपादृष्टी आपल्यावर प्राप्त होईल आणि सर्वांच्या घरामध्ये सुख, शांती, धनधान्य प्राप्त हो. जगदंबेची अखंड कृपादृष्टी सर्वांवर राहो हीच देवीच्या चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.